नमस्कार, मी Rahul Kulkarni. एक गोष्ट आधी स्पष्ट केली पाहिजे, कारण ती त्या आजच्या विश्लेषणाचा आधार आहे म्हणून. श्री अजित पवार हे काही नितीश कुमार नाही आहेत की ज्यांची खूप क्लीन प्रतिमा आहे. कथित भ्रष्टाचाराचे त्यांच्यावर बरेच आरोप झालेले आहेत, पण भारतीय जनता पार्टीने त्यांना आपल्याबरोबर घेतलं, कारण मधल्या काळामध्ये श्री देवेंद्र फडणवीस यांच्या बोलण्याचा एक अर्थ असा निघतो की राजकीय विरोधकांना स्पेसच द्यायची नाही, आणि ते अनेक वेळेला असं बोलले, जर राजकीय विरोधकांना स्पेसच द्यायची नाही तर मग राज्यातले सगळे ज्यांच्यावर कधी काळी आपण प्रचंड भ्रष्टाचाराचे आरोप केलेत असे सगळे भारतीय जनता पार्टीमध्ये येऊन पवित्र होतात किंवा भारतीय जनता पार्टीच्या बरोबर येऊन ते सत्तेमध्ये सहभागी होतात. पण आत्ता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भविष्यामधली अडचण अशी असणार आहे की महाराष्ट्रात आत्ता जी काही राजकीय स्थिती आहे त्याच्यामध्ये श्री उद्धव ठाकरे यांची झालेली अवस्था, श्री शरद पवार यांचं वय आणि त्यानंतर त्यांचा पक्ष आणि काँग्रेस पक्षाची झालेली पूर्ण वाताहत पाहता खरोखरच विरोधकासाठी भविष्यामध्ये स्पेस असणार नाही. आणि अशा स्थितीमध्ये महायुतीतलाच कुणीतरी एक घटक पक्ष हा त्यांच्या विरोधामध्ये जाऊ शकतो आणि त्याची अधिक शक्यता मला दिसते आहे ती श्री अजित पवार यांची. कारण अजित पवार यांचा पक्ष हा ज्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये प्रॉमिनंटली फार विस्तारलेला आहे तिथेच भारतीय जनता पार्टीला आपला विस्तार करायचा आहे आणि तो विस्तार करण्याची भूमी ते आधीपासून तयार करतायत. आणि म्हणूनच तर मुरलीधर मोहोळ यांच्याकडे सहकार विभाग राज्यमंत्री पद दिलं गेलेलं आहे. आणि अशा स्थितीमध्ये आज जेव्हा अजित पवारांना याची जाणीव आहे की भविष्यामध्ये आज नाहीतरी उद्या त्यांचा संघर्ष प्रामुख्यानं होऊ शकतो, तो भाजपाबरोबरच होऊ शकतो, ॲज लॉंग ॲज ते भाजपच्या प्रत्येक गोष्टीला मान्यता देत नाहीत. आणि म्हणून मी म्हटलं की हे सगळं जरी असलं तरी अजित पवार हे नितीश कुमार नसल्यामुळं आणि अजित पवारांच्या बरोबर त्यांच्या अनेक संस्थात्मक गोष्टी असल्यामुळं ते जेव्हा केव्हा हे धाडस करतील तेव्हा इतकी राजकीय परिस्थिती बदललेली असायला हवी की ज्या बदललेल्या राजकीय परिस्थितीमध्ये त्यांना आपल्याला कायदेशीर बडग्याचा धाक वाटणार नाही अशी पूर्ण खात्री हवी. हे एक डिस्क्लेमर देऊन आता मग आज आपण अजित पवार यांच्या भाषणाचा अर्थ शोधूया. ते काय म्हणाले की आमची कुणीतरी जाणीवपूर्वक बदनामी करत आहे आणि नंतर ते म्हणाले की विरोधी पक्ष, ते खरं नाहीये. त्यांना असं म्हणायचंय की त्यांची बदनामी ही मित्र पक्षातनंच सुरू आहे. जर त्यांचा रोख श्री एकनाथ शिंदे यांच्याकडे असेल तर त्याचं कारण आहे समाज कल्याण विभागाचा निधी. हा योगायोग नसतो की अजित पवार यांच्याबद्दल वेगवेगळे प्रवाद असतात आणि त्यात मुख्यत्वे ते निधी देत नाही असा असतो. आणि जेव्हा ओबीसी संघटनेचे लोक अजित पवारांच्याबद्दल खूप टोकाची टीका करतात, ससानीसारखे OBC कार्यकर्ते मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी तयार झालेलं 5 स्टार सारखं त्यांच्या भाषेत कार्यालय दाखवतात आणि महाज्योतीला मात्र कशी तुटपुंजी मदत आहे आणि कसं कार्यालय सुद्धा कुठेतरी एका कोपऱ्यात उभा असं दाखवतात. तेव्हा पहिला प्रयत्न असा असतो की अजित पवार हे पुन्हा एकदा मराठा समाजाच्या हिताचं राजकारण करतायत आणि ओबीसीवरती अन्याय करतायत. समाज कल्याणमध्ये SC ST विभाग येतो. अर्थमंत्र्यांच्याकडे त्यांनी निधी वळवला असं सांगून जर अजित पवारांचा एक मोठा वोट बँक तोडण्याचा प्रयत्न असेल तर तो काही विरोधी पक्ष करत नाही, तो सत्ताधारी घटक पक्षच करतायत. आणि हाही कसा योगायोग असतो की महाराष्ट्रामध्ये अलीकडच्या काळामध्ये जेवढ्या जेवढ्या प्रमुख घटना चर्चेत आल्या, ते पोर्शे अपघात असेल किंवा हगवणीचं प्रकरण असेल किंवा बीडमधला दुर्दैवी संतोष देशमुख यांच्या खुनाचा प्रकार असेल, या सगळ्यामध्ये काय आपल्याला दिसतं तर अजित पवार यांच्या पक्षाचे कार्यकर्ते त्यांचा तिथे कुठे ना कुठेतरी संबंध आहे. आणि म्हणून गुंडापुंडांना पाठबळ देणारी पार्टी, भलेही अजित पवार यांनी सार्वजनिक जीवनामध्ये कधीही असं पाठबळ दिलेलं नाही आहे किंवा ते बऱ्याच वेळेला असं म्हणतात की पक्ष कार्यकर्ता स्वच्छ हवा, पण प्रत्यक्षात पक्षात अशाच टोळभैरवांची मांदियाळी आहे. तर हा योगायोग नसतो की अजित पवार यांच्याबद्दलच्या सतत बातम्या येत राहतात, त्यांच्या पक्षाबद्दल प्रश्न विचारले जातात, मग छगन भुजबळांना मंत्रिपद दिलं नाही याचीही चर्चा होते, मग मित्रपक्ष त्यांच्याबद्दल भाव व्यक्त करतात. आणि म्हणून अजित पवारांची बदनामी हे स्वपक्षातले म्हणजे स्वमहायुतीतले लोक करतात हे स्पष्ट आहे. बहुधा याचीच जाणीव अजित पवारांना झालेली असावी. त्याही शिवाय आणखीन एक महत्वाची गोष्ट आहे, मी जो म्हणालो की एक पॉलिटिकल व्हॅक्यूम विरोधी पक्षाचा क्रिएट होतोय, तर तो अधिकात अधिक विस्तारत जाईल जर अजित पवारांचा स्वतःचा वोट शेअर जो आहे, मी जेव्हा अहमदपूर विधानसभा मतदारसंघात विधानसभा निवडणुकीमध्ये फिरत होतो तेव्हा मला असं जाणवलं की अल्पसंख्याक मंडळींना हा आजही विश्वास आहे की अजित पवार यांचा पक्ष हा मुसलमानांच्या हिताचं रक्षण करतो. आता सत्तेमध्ये सहभागी राहून रोज श्री नितेश राणे यांची ती वादग्रस्त वक्तव्य पाहून, भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेतृत्वाचं त्याच्याकडे असलेलं सोयीस्कर दुर्लक्ष पाहून आणि त्या वक्तव्यामुळं समाजामध्ये तयार झालेली प्रचंड दुही पाहून सुद्धा जर भविष्यामध्ये अल्पसंख्याक समाज अजित पवार यांना मतदान देणार असेल तर मग ती मोठीच गोष्ट आहे. त्यासाठीच त्यांना स्वतःबरोबर आपला राजकीय विचार मांडत मांडत भाजपापासून स्वतःला दूर नेऊन ठेवावं लागेल. म्हणजे सत्तेत सहभागी आहोत पण आपला विचार कायम आहे असा भाव सतत व्यक्त करावा लागेल, कारण ती त्यांची गरज आहे. आणि तिथेच भारतीय जनता पार्टी आणि अजित पवार यांच्यामध्ये सत्ता संघर्ष होईल. एक होईल तो सत्तेतल्या वाट्यावरून, खास करून सहकारी संस्थांच्या वाटेतनं, कारण मला आता माहिती आहे की जी एक सहकारी साखर कारखान्याची निवडणूक अजित पवार स्वतः लढतायत आणि ज्याच्यात ते स्वतः उमेदवार आहेत, ती निवडणूक अजित पवारांना सोपी जाऊ नये असा प्रयत्न भाजपाकडनं सुरू आहे. आणि ती निवडणूक असा काहीतरी चमत्कारिक निकाल दाखवू शकते अशीही चर्चा बारामतीमध्ये आहे. तर हा संघर्ष हा अजित पवारांना पश्चिम महाराष्ट्रामध्ये वेळोवेळी भाजपाबरोबर करावा लागेल. एक.
दुसरा, 2029च्या निवडणुकीमध्ये स्वबळावरती सत्ता आणणं हे भाजपचं ध्येय आहे. त्या ध्येयामध्ये अजित पवार हाच त्यांच्यासमोरचा भविष्यातला मोठा अडथळा आणि नैसर्गिक मित्र पण ठरू शकतो. नैसर्गिक मित्र का? तर एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि भाजपा यांचा पक्ष, म्हणजे भाजपा हा पक्ष, याच्यामध्ये हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती कोणाची निवड करायची असं जर ठरलं तर ऑब्व्हियसली त्याच्यामध्ये मतदार हा आक्रमक हिंदुत्वासाठी भाजपची निवड करेल, कारण तशी आता साधारण जनभावना आहे. मग नैसर्गिक मित्र कसा होऊ शकतो? तर अजित पवारांना जो काही मताचा टक्का मिळून पश्चिम महाराष्ट्रामध्ये जागा मिळतात त्या भाजपसाठी पूरक आहेत, कारण तिथे मग तो हिंदुत्ववादी विचार नाहीये. पण हेच त्यांच्यासाठी अडचणीचं आहे, कारण भाजपच्या मिशन 2029 मध्ये जर अजित पवारांना 40-45 जागाच्या पुढचा वाटा हवा असेल, जे आता त्याचा विचार करतायत ते, तर ते भाजप काही देणार नाही. आणि अशा स्थितीमध्ये त्यांची स्वतःची राजकीय पक्षाची आयडिओलॉजी म्हणून भाजपबरोबर अजित पवारांचा संघर्ष अटळ आहे भविष्यामध्ये. आणि भाजपच्या राजकारणाचा स्थायी भाव जर आपण बघितला तर ते मित्र पक्षांना हळूहळू संपवतात, हे अवघा देश बघतो आहे. काही अपवाद आहेत त्यांचे, पण ते अपवाद सुद्धा त्यांना पॉलिटिकली सूट होतील हे एवढेच आहेत. म्हणजे किती यादी मोठी आहे ती, ती नितीश कुमारापर्यंत येऊन ठेपते, मध्ये उद्धव ठाकरे आहेतच वगैरे. अशा स्थितीमध्ये जर अजित पवारांना स्वतःवरच्या कायदेशीर कारवायाबद्दलचा फार चिंतेचा भाग नसेल आणि मगाशी मी म्हणालो तसं अत्यंत अनुकूल परिस्थिती असेल, तर भविष्यामध्ये अजित पवारची पार्टी, पक्ष आणि भाजपा हाच संघर्ष होणार आहे. आणि त्या संघर्षामध्ये जी पॉलिटिकल व्हॅक्यूम विरोधी पक्षाची क्रिएट झाली आहे तो भरून काढण्याचा प्रयत्न अजित पवारांचा असेल. आणि त्या परिप्रेक्ष्यामध्ये आजचं भाषण बघा, आपला विचार वेगळा आहे, शाहू फुले आंबेडकरांचा आहे, आम्हाला कट्टरवाद मान्य नाही आहे, आमची बदनामी करण्याचा प्रयत्न सुरू आहे, मी लाडक्या बहिणींना कधीही अंतर पडू देणार नाही, त्यांचा निधी देईन, पक्ष कार्यकर्त्यांना योग्य ती सत्तेतली पदं मिळतील, स्वतंत्र निवडणुका लढण्यासंदर्भातलं सुतोवाच, हे सगळं दाखवतंय की अजित पवारांना सत्तेतही राहायचंय आणि स्वतःचा स्पेसही तयार करायचा आहे. आणि तो स्पेस तयार करण्याच्या भूमिकेमध्ये त्यांचा संघर्ष हा विस्तारवादी भूमिकेत असलेल्या भाजपाबरोबरच असणार आहे आणि खूप रंजक असणार आहे. म्हणजे जितकी काळ अजित पवार या सगळ्या घडामोडीकडे बघत राहतील तितका काळ त्यांचा संघर्ष लांब आहे. ते जसं जसं आपल्या स्वतःच्या पक्ष विस्ताराची भूमिका घेतील तेव्हा तेव्हा आक्रमकपणे भाजप पुढे येईल आणि त्या आक्रमकपणामध्ये नेहमी भाजप हे आपल्याला हवं तशा पद्धतीच्या राजकारणामध्ये सामदाम दंडभेद अशा सगळ्या शस्त्रांचा वापर करतं आणि एकेकाच्या मित्रांनाही जसा त्यांना हवा तशा पद्धतीनं ते राजकीय वैरभाव जोपासू शकतात. हे महाराष्ट्रात पण दिसलंय आणि इतरत्र पण दिसलंय. आणि म्हणून मी म्हटलं की आजच्या अजित पवारांच्या भाषणाचा सरळ अर्थ असा आहे की भविष्यामध्ये भाजपबरोबर संघर्ष होऊ शकतो आणि त्यासाठी पक्ष कार्यकर्त्यांना तयार राहा. मी जे आज म्हणतो आहे ते काही महिन्यानंतर, वर्षभरानंतर हे बहुतेक वेळेला मी केलेल्या अंदाजामध्ये सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे हे व्हिडिओ हे अधिकात लोकांपर्यंत जाऊ द्या आणि हे व्हिडिओ जतनही करून ठेवा, कारण नंतर याबद्दल आपल्याला बोलता येईल. Thank you. थांबूया.